हा जो पहिला पराठा तो गेला माझ्या टोपलीत. आता अशी मला साफ करायचे. चला आता ब्लॉग काढत बसते तर हे पण राहून जायचं, त्यामुळे चला. Good evening guys, welcome back to a new day and new vlog. तर आज सकाळपासून मला व्लॉग काढायला अजिबात वेळ भेटला नाही आणि आज सकाळपासून मी जिमला पण गेले नाही, कारण जिजाची तब्येत ठीक नाही आहे. तिला कंटिन्युअसली ताप वगैरे येतो आहे, त्यामुळे सकाळी तो खूप ताप होता, त्यामुळे काय मला हलताच आलं नाही. पण आता अमर जरा तिला बाहेर घेऊन गेला आहे, इथे तालमीमध्ये पूजा आहे. सो मग म्हटलं जिजाला जरा तिथून फिरून आणतो म्हणजे बरं वाटेल. तर मग म्हटलं आता इथून पुढे जे मी काय करणार आहे ते तुमच्यासोबत शेअर करावं, तुम्हाला दाखवावं. तर मी आता पालक पराठे वगैरे करते, तर त्याची रेसिपी आणि अजून काय असेल ते शेअर करेल. तर बघत राहा पुढे आज म्हणजे आता इथून पुढे काय काय होतंय ते. Stay tune. आता पालक पराठे बनवण्यासाठी मी पालक याच्यात शिजून घेतला आहे, लसूण टाकले, मिरची टाकली आणि इथे पालकाचंच राहिलेलं थोडंसं पाणी जे आहे ते मी याच्यामध्ये टाकलं आहे. आता आम्ही खायला फक्त तिघीच जण आहे, कारण अमर तिकडूनच जेवण करून येणार आहे. सो तिघींपुरती एवढं सफिशियंट आहे. 5 पराठे आम्हाला खूप होतील. सो एवढं पीठ ओके. आता मी हे मिक्सरमधून बारीक करून घेते. आता मिक्सरमधून हा पल्प मी काढलेला आहे आणि हा सगळ्याच्या सगळा मी यामध्ये ओतणार आहे आणि यातच काय असेल ते पीठ मी मळून घेणार आहे. बघा मस्त पालक पराठे. माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, एवढं मी मळून घेतलं आणि त्यानंतर लक्षात आलं की मी यामध्ये मीठ टाकलेलंच नाही आहे. अरे कुठे गेलं? नेहाने आता पोहे केले, तिने खाली ठेवलं असेल. आणि मीठ टाकायचं असेल आता मी वरतून मीठ टाकते, नाही तर तुम्ही बोलाल बिना मिठाचे पालक पराठे कसे केले हिने. त्यामुळे म्हणलं दाखव, एवढं मीठ सफिशियंट आहे. तर आता मी इथे ग्रीन पीसची भाजी करायला घेतली आहे. ॲक्च्युली दहीसोबत पराठे छान लागतात, पण नेहाला बेबी तिचं छोटं असल्यामुळे तिला दही खाता येणार नाही. मग म्हटलं की थोडं ग्रीन पीस पण शिल्लक आहे, तर म्हटलं त्याची भाजी करावी. आणि इग्नोर माय फेस, कारण मी आज अजून फ्रेश पण नाही झालेले, कारण मला एवढा वेळ भेटलाच नाही स्वतःला देण्यासाठी. तर पहिल्यांदा भाजी झाली की स्वतः फ्रेश होईल आणि नंतर पराठे करेल. मी कणिक कशी मळली तुम्हाला दाखवते. बघा, अशी जरा लूजमध्ये कणिक मी मळून घेतली आहे, जेणेकरून मला पराठे एकदम इझिली लाटता येतील. फक्त कांदा वगैरेच टाकणार आहे, जास्त काय टाकणार नाही. मी म्हटलं ती पण तुमच्यासोबत शेअर करावी, तर आज सकाळी मला कसलाच व्हिडिओ काढायला वेळ भेटला नाही. तर यामध्ये मी आता थोडंसं मीठ, थोडीशी हळद आणि घरचा मसाला टाकणार आहे. घरचा मसाला मी या मसाल्याच्या भांड्यामध्ये काढायचं विसरले आणि हे मी 4 दिवस झालं म्हणते काढेल काढेल, थोडासाच टाकते कारण भाजी पण थोडीशी, कारण हा खूप तिखट आहे. Spicy spicy. एका हातात कॅमेरा एका हाताने व्हिडिओ काढणं खूप मुश्किल होऊन जातं. It's okay. थोड्या दिवसांनी माझं पण हे येईल, क्या बोलते हैं उसको, माईक स्टँड, रिंग लाईट सगळं येईल माझं पण आता थोड्याच दिवसात. तर ग्रीन पीसची भाजी माझी झालेली आहे अशा तऱ्हेने झालेली, म्हणजे फक्त मी आता याच्यावरती झाकण ठेवणार आहे, कारण फक्त वाफेवरतीच करणार आहे मी. चला आता हे मी सगळं आवरते आणि मी पण स्वतः फ्रेश होते.
फ्रेश वगैरे झाले आणि पहिल्यांदा दिवा लावायला घेतला. म्हटलं एवढे आता हातपाय तोंड धुतलेत आणि तिन्ही सांज पण झाली होती. मग म्हटलं की पराठे करायच्या आधी दिवाबत्ती करावी, जेणेकरून फ्रेश पण वाटेल आणि असं प्रसन्न पण वाटेल. आणि मी जेव्हा घरी असते त्यावेळेस सकाळची नाही पॉसिबल झाली तरी संध्याकाळची दिवाबत्ती करते. आणि आजकाल असं झालं आहे की पाऊस पडतोय, त्यामुळे मच्छर इतके येत आहेत की काही म्हणजे सांगायलाच नको. आणि ते जिजाला जास्त करून चावत आहेत आणि जिजाला चावले की जिजा त्याची खाजून खाजून एवढी जखम करते की तिला आता इन्फेक्शन व्हायला लागले आणि ती गुड नाईट पण सहन होत नाही त्याचा स्मेल. त्यामुळं मग मी आता कापूर वगैरे लावते आणि हे मी मेशोवरून मागवलेलं आहे.
तर देवपूजा वगैरे झाली आहे, मी पण मस्त अशी फ्रेश झाली आहे. आणि आता माझी भाजी पण झालेली आहे. आता पहिल्यांदा मी पराठे करून घेते, म्हणजे आता गरमागरम सगळे खातील आणि सगळ्यांना भूक पण लागली असेल. ॲक्च्युली आम्ही 7 वाजता पोहे खाल्ले होते, पण तरी करून ठेवते, कारण परत मग मला जिजा मॅडम आल्या तर वेळ नाही भेटणार. चला स्टार्ट करूयात. ॲक्च्युली 7 गोळे होत आहेत, मग म्हटलं ठीक आहे जाऊ देत, छोटे छोटे केले की कोण एक्स्ट्रा खाल्ला तर, म्हणून मग म्हटलं जाऊ दे करत, कारण आमच्या दोघी तिघींना 5 सफिशियंट होतात. पण जर अमर आला आणि म्हटलं मला पण खायचं एखादा तर असा, मग मी म्हटलं जाऊ दे सगळ्याचंच करायचं आता. तर भाजी पण झाली आहे, तर मी लाटायला घेते. तर पराठा आता चांगला पचत आला आहे, तर याच्यावर मी तूप टाकते भरभरून. काय काय पराठे फुगतात, काय काय फुगत नाहीत, इग्नोर करा ते, कारण माहीत नाही का. जेवढं तुम्ही मस्त असं तूप सगळीकडे लावाल तेवढे तुमचे पराठे टेस्टी होऊन जातील. मस्त दिसायला पण बघा किती छान दिसतात. आणि इथे ग्रीन पीसची भाजी, ही फक्त नेहा नाहीच खाणार आहे, मी खाणार नाही आहे, कारण पराठे दहीसोबत चांगले लागतात, मी मगाशी पण सांगितलं. पण आता आई पण शक्यतो दहीच खातील.
चल, हा जो पहिला पराठा आहे तो गेला माझ्या टोपलीत. आता अशी मला साफ करायचे. चला आता ब्लॉग काढत बसते तर हे पण राहून जायचं, त्यामुळे चला. हे बघा माझे पराठे, शेवटचाच पराठा चालू आहे आणि आम्हाला सरप्राईज कुणी दिले ते कुकूचे बाबा. जिजा आजारी म्हणून तिला भेटायला आले तर. आणि हे बघा हे सगळं खायला घेऊन आले तर, अंडीन बिंडीन काय काय कसं आहे. आणि ही ही कुठे गेली?
कापड टाका नाही.
इकडे बघा,
कुठे गेला का ह्याला? अचानक
अचानक आली म्हणून मी म्हणलं आम्हाला माहित पण नाही.
अगं जिजा आजारी आहे म्हणलं चला बघून यावं, स्वयंपाक वगैरे झाला. मी तर काय हिला विचार काल.
काय तिचं लय सारखं चालू असतं. हे ह्यांच्या नादात पराठा करपायचा माझं.
खात नाही.
चलो बाळाला घेतल्यामुळे हे बघा.
काय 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 नाही नाही.
बर नाही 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 घे घे.
ये ये चल चल चल.
तू कशाला घेतलं म्हणते बाळाला?
बाळ आहे.
बर नाही नाही दिलं दिलं की आता.
नाही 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 म्हणजे सोन्याला नाही. चल तुला नेती घरी, चल यायचं ना तुला, यायचं ना माझ्या घरी यायचं ना, चल मामा.
अमर तिला हंबा दाखव, हंबा बाहेर हंबा आलाय.
चला.
जिजा हंबा बघ.
माझं बाळ आहे तू, माझं बाळ आहे तू. चल नाही रडायचं नाही म्हणजे
कळलंय सगळं.
बर नाही नाही तुला नाही, तिला कळलंय तर.
सोन्याला नाही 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 नाही. चल येऊ बाय बाय कर सगळ्या सर्वांना. चल
खाल्ला आण पण तिला खाल्ला येईल ना.
जाते जिजा.
आता ती जाई नाही तर अमरकडे पण.
चला बाय बाय पप्पांना म्हणा चला चला
बाय. पप्पाला येते की.
चल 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 येऊ का?
ही कशी बघती.
चल नाही. हा हा.
बाय. ती मोबाईल मध्ये बघती. तर आमच्या मॅडम मम्मीच्या मागे लागल्या होत्या म्हणून अमर तिला आता पार्कमध्ये घेऊन आलाय. बघा कशी एकटीच झोका खेळते. अरे एकटीने पकडले तिने, एकटी खेळते. हा जिजा पडशील की. अमर बाजूला तरी थांबायचं.
किती तिथे ते?
एकटी झोका घेते ती.
हा
अरे जिजू काय बघ कशी झोका घेते.
कोण आहे?
हा व्हिडिओ बनवतीये.
कोण? मला वाटलं व्हिडिओ कॉल केला का?
जास्त नको जोरात देऊ आम्हाला, जास्त नको, बस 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 बस
नाही, आम्ही एवढं जोरात खेळलोय आणि त्याला काय.
नको रे.
हा हा.
<laughs> आज मी इव्हिनिंगपासून ब्लॉग चालू केला.
हा ना.
सकाळपासून जिजा मॅडममुळे जमलंच नाही. मग मी पालक पराठ्याची रेसिपी दाखवली.
लय ताप दिला, रडायचीच ती. नाही म्हणले मला सोडा नाही त्यांना.
हा ना.
बस म्हणले इथं पाळण्यात बसूयात वगैरे काय करूयात म्हणून इकडं घेऊन आलो.
आई आई घालते प्रदक्षिणा. प्रदक्षिणाच ना
हम्म.
आई?
तुमच्यातले ते आले आवरून तुमचे, म्हणलं थांबा. हा, ते आले की जाईल.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
बसू का मी? मी बसू का झोक्यात? मी बसू का झोक्यात? मी बसू का झोक्यात?
या.
व्यवस्थित हा, पडेल ती.
या. या फिरून.
इथं ड्रॉवर आहे.
<laughs>
पाया पड जिजा.
या फिरून पुढे या.
पाया पडा.
पाया. बस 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 बस, लांब ना पाया पडा.
खाली खाली खाली. हा थांब, पडतीये ती, पडती.
ओले ओले खाली ओले. हा पाया पडा. जय गणपती बाप्पा म्हणा म्हणा.
तुझ्या तुझ्या नाही पाया पडायचं.
तिथं पाया पडायचं इथं पडा.
चला जाऊ दे, पडली मग. चल चला.
जय बाप्पा म्हणा. हा.
नाही हा जे
हा.
मी आली होती त्यावेळेस तिने मसाले भात घेऊन आली होती आणि आता मी आलू पराठा तुम्हाला खाऊन सांगते कसा झालाय ते. अमरचा रिव्ह्यू घेते.
तांब्या देऊ का नाही?
तांब्या अमर फक्त एकच एकच रिव्ह्यू पुरता, कारण मी सगळ्यांना म्हटलं छान झालाय तर असू दे, एक खाऊन बघास कसं झालाय फक्त, कारण मी म्हटलं चांगलं झालं तर विश्वास बसा.
जेवण करून आले मी पण. दही जास्त दिलं मला.
दही जास्त मग फक्त पराठा देऊ का खायला एक घास?
मस्त झालं.
तुला टेस्ट लागते की नाही पराठ्याची?
हम्म.
कसं झालंय?
मस्त झालं.
झालाय नक्की?
हम्म.